सध्या श्रावण महिना सुरू आहे आणि गौरी गणपतीही जवळ येत आहे, तर प्रसादासाठी जो शिरा करतात तो शिरा शिराच तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. एकदम अचूक प्रमाण आणि तितकाच मऊ लुसलुशीत हा शिरा तयार होतो. तर चला पाहूया कसा करायचा. तर त्यासाठी आपण इथं काय काय साहित्य घेतलेलं ते तुम्हाला दाखवते. तर वर्षाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि माझं निवेदन आहे, जो कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल ना त्यांनी सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि साईडचं बेल आयकॉन बटन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला सुरुवात करूया. तर इथं मी एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी साखर घेतलेली आहे, पाव चमचा विलायची, आवडीनुसार ड्रायफ्रूट, एक चमचा दुधामध्ये केसर भिजत घातलेला आहे. तर ड्रायफ्रूटमध्ये मी काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहे. त्याचबरोबर आपल्याला अडीच वाटी इथं दूध लागणार आहे, अर्धी वाटी पाणी लागणार आहे आणि एक छोटी वाटी आपण इथं तुपाचा वापर करणार आहे. तर सर्वात आधी आपण ना ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्याच वाटीने इथं आपण अडीच वाटी दूध घेणार आहे आणि अर्धी वाटी आपण इथं पाणी घेणार आहे. घरातलं जे रेग्युलर दूध आहे ना आपण तेच दूध इथं वापरणार आहे. मी गाईचं दूध वापरते. तर आता अडीच वाटी आपण इथं दूध घेतलेलं आहे, त्याला अर्धी वाटी आपण इथं पाणी घेऊया. तुम्ही जर नुसतं पाण्यामध्ये करणार असाल तर तुम्ही तीन वाटी इथं पाण्याचा वापर करा. आता दूध गरम करायला ठेवूया साईडला आणि इकडं आपण रवा भाजायला घेऊया. तर एक वाटी छोटी र तूप घेतलं होतं, त्यातलं एक चमचा आपण तूप साईडला काढून ठेवलेलं आहे. राहिलेलं तूप चांगलं गरम करून जे आपण ड्रायफ्रूट कट करून घेतले आहे ते ड्रायफ्रूट आपण सगळे ना त्या तुपामध्ये तळून घ्यायचे आहेत. गोल्डन कलर मस्त आपल्याला हा ड्रायफ्रूटला आणायचा आहे अशा पद्धतीने. आता जे कडकडीत तूप तापलेलं आहे ना त्याच्यामध्येच आपण हा रवा घेतला, तो रवा एकदम सगळा टाकून घ्यायचा आहे. असा रव्याला बबल आले पाहिजे इतकं तूप आपल्याला कडकडीत इथं तापवायचं आहे, तेव्हाच आपला शिरा इथं मस्त असा दाणेदार होतो. रवा एकदम मंद गॅसवर भाजून घ्यायचा आहे. साधारण मला पंधरा मिनिटं रवा भाजायला लागले आहे. तर एकदम मंद गॅसवर आपण हा रवा आता चांगला ना भाजून घ्यायचा आहे. जितका तुम्ही रवा चांगला भाजता तितका तुमचा शिरा सॉफ्ट मऊ असा तयार होतो. रवा जर कच्चा राहिला तर शिरा आपला दाणेदार असा तयार होत नाही. तुम्ही सत्यनारायणच्या प्रसादाला किंवा आता गौरी गणपती येतात ते तेव्हासुद्धा हा प्रसादासाठी शिरा नक्कीच करून बघा एकदा. तर तुम्ही पाहू शकता रव्याचा कलर चेंज झालेला आहे आणि रव्याने सगळं तूप असं सोडलेलं आहे. आता थोडंसं दूध आपण कडकडीत जे गरम केलेलं आहे ना त्यातलं अर्धं दूध आपण ह्याच्यामध्ये टाकूया. असं केल्याने काय होतं, शिरा आपला एकदम दाणेदार तयार होतो. तर एकदम दूध इथं आपल्याला टाकायचं नाही आहे, थोडं थोडं करून दूध आपण सगळं टाकून घेऊ याच्यामध्ये आणि गाठी सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट असा इथं आपला शिरा तयार झालेला आहे.
पाच मिनटं आपण झाकण ठेवूया, म्हणजे छान अशी वाफ बसेल आपल्या शिऱ्याला. तुम्ही पाहू शकता पाच मिनटं आपण इथं वाफ दिलेली आहे. सॉफ्ट असा आता शिरा झालेला आहे. जी एक छोटी वाटी आपण साखर घेतलेली ती साखर त्याच्यामध्ये टाकून वितळून घेऊया पूर्ण. साखर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि जे केसरचं दूध आपण केलेलं आहे ना ते दूधही त्याच्यामध्ये टाकून घेऊया, जेणेकरून केस आपल्या शिऱ्याला छान असा केसरी कलर येईल हलकासा. मिक्स करून घेऊया एकदा. साखर पूर्ण वितळलेली आहे. आता जी पाव चमचा आपण वेलची पावडर टाकली होती ती वेलची पावडर आणि जे ड्रायफ्रूट घेतले होते ते ड्रायफ्रूटही त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट असा आपला इथं शिरा तयार झालेला आहे. अगदी अलगद असा ना स्पॅच्युलेला हा शिरा जास्त जोर लावायला लागत नाहीये. दोन मिनिटाची आता वाफ देऊया आपण. दोन मिनिटं झालेले आहे, तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये साईडने कसं तूप सुटलेलं आहे. तर अशा पद्धतीने मस्त आपला इथं शिरा तयार झालेला आहे. हे बघा, मी जवळून दाखवते तुम्हाला. तर जितका तुम्ही रवा छान भाजता ना तितका असा ना सॉफ्ट आपला इथं शिरा तयार होतो. एकदा पुन्हा मिक्स करून घेऊया आणि जे राहिलेलं एक चमचा तूप होतं ते तूप आपण ह्याच्यामध्ये टाकून देऊया सगळं आणि एकदा मिक्स करून घेऊया पुन्हा आणि दोन मिनिटाची इथं वाफ देऊया. तर अशा पद्धतीने हा गोडाचा शिरा किंवा प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम सॉफ्ट असा शिरा तयार झालेला आहे. तर हा शिरा तुम्ही नक्की एकदा ह्या गौरी गणपतीला किंवा आता श्रावण मासात नक्की एकदा करून बघा किंवा तुम्ही असा खायलाही करू शकता. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर. Bye bye.